नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या 6 ऑक्टोंबर 2024 रोजी म्हणजेच रविवारी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. तर या गाडीमध्ये टोटल मित्रांनो 71 काठेवाडी शेळींचं माप असणार आहे. या टोटल शेळ्या मित्रांनो उद्या चाळीसगावमध्ये असणार आहेत. तर टोटल 71 शेळींपैकी मित्रांनो फक्त 3 शेळ्या जनलेल्या आहेत, बाकी उर्वरित संपूर्ण शेळ्या गाभणी असतील. मित्रांनो, या गाडीमध्ये सर्वाधिक जे माप असणार जास्तीत जास्त दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताचे माप असेल. उर्वरित काही 10-15 शेळ्या असतील ज्या पहिल्या वेताच्या असतील, बाकी सगळ्या जास्त तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्यामध्ये बघायला भेटतील. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जी प्रोसेस आहे, खरेदीची प्रोसेस, आणायची प्रोसेस संपूर्ण बघायला भेटेल. ती म्हणजे बघा, आता ही खरेदीचा प्रोसेस आहे, तुम्हाला व्हिडिओ आता पाहता तुम्ही, ही जंगलामध्ये जाऊन त्यांनी खरेदी केलेली ही प्रोसेस तुम्हाला बघायला भेटते. बघा, हे बघा, जंगलात त्यांना ते खरेदीला गेलेले आहेत. आता ह्या देखील शेळ्या मित्रांनो गाडीमध्ये जे सुरुवातीला तुम्हाला तो व्हिडिओ दाखवला तो संपूर्ण माल त्यांनी खरेदी केलेला आहे. हां, आता खरेदी कसा केलेला आहे तो माल तो तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटणार आहे, त्यांनी ती खरेदी कशी केलेली. आता हे बघा, खरेदी अशी चालते जंगलात जाऊन ठिकठिकाणी. आता हे बघा, तो वेगळा भाग होता, हा वेगळा भाग आहे. आता बघा, हा खडकाळ भाग आहे. आता बरेच जण म्हणतात की आकाश भाऊ, आमच्या भागामध्ये खडकाळ डोंगर आहे, बल्ले आहेत, म्हणजे जे असतील ते ना, त्या भागामध्ये शेळ्या टिकतील का? आता हे बघा, या शेळ्या डोंगराळ भागातनं चढणाऱ्या शेळ्या आहेत, खडका भागामध्ये शेळ्या बघून घ्या तुम्ही, है ना. प्रत्येक मित्रांनो म्हणजे जे वातावरण आपल्याकडे तेच वातावरण गुजरातमध्ये देखील आहे. तिकडे पण अशी डोंगर आहेत, खडकाळ भाग आहे, काटी पेटी हे सगळेच, बोरकाटी हे, लवणे खवणे सगळेच म्हणजे बघायला भेटतात. बघा, हा नदीचा भाग आहे, बघा नदीमध्ये चढता येतील. तर मित्रांनो सगळ्या गोष्टी सगळ्या भागामध्ये तुम्हाला बघायला भेटतील. आता ह्या शेळ्या देखील आलेल्या आहेत, ज्यांना ज्यांना लाल डाग तुम्हाला बघायला भेटतोय ह्या शेळ्या तुम्हाला चाळीसगावमध्ये उद्या बघायला भेटतील. तर मित्रांनो, गाडी ही उद्या 8 वाजेच्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. पण लाल डाग बघा, ज्या ज्या शेळ्या तुम्हाला दाखवता येईल लाल लाल डागवाल्या, या संपूर्ण शेळ्या मित्रांनो यांनी खरेदी केलेल्या आहे. सफेद शेळी झाली, म्हणजे जवळपास हा पूर्ण लॉट त्यांनी खरेदी केलेला आहे. मित्रांनो, ह्यावेळेस खरेदीचे व्हिडिओ का विजूभाऊनी कमी पाठवले, पण मयूर भाऊ नंतर गेल्यानंतर मयूर भाऊनी सगळे व्हिडिओ आपल्याला पाठवलेले आहेत, म्हणून एक दिवस अगोदर आपले व्हिडिओ येत होते. पण आता डायरेक्ट उद्या गाडी येणार तसे आज व्हिडिओ आलेले आहेत. बघा नदी, हे बघा खडक म्हणजे ते बघा मागे. तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून समजेल की तिकडे शेळ्या कशा भागामध्ये चरतायत, है ना. असं कुठल्याही प्रकारची फार्म वगैरे किंवा काही नाही, एकदम काटक शेळी, कशाही भागामध्ये चरणारी शेळी तुम्हाला बघायला भेटेल. आता ही बघा, तिकडे ती माती बघा, हे बघा कसा भाग आहे, डोंगराळ भाग आहे, बघून घ्या. ह्या भागामध्ये शेळ्या चरतायत. चाराची बघून घ्या मित्रांनो, उलटा आपल्या भागामध्ये खूप चारा आहे, पण बऱ्याचदा लोकांना करता येत नाही बऱ्याचदा किंवा समजत नाही. पण मित्रांनो, शेळीला खायला चारा खूप लागतो, तरी त्या भागामध्ये बघा तुम्हाला चारा बघायला भेटणार नाही. शेळी जास्त न फिरता कमी जागामध्ये जास्त चारा खात असते. आता तिकडे बोरींचं झाड आहे बघा, बोरींचे झाड आहे बघा. आता एवढा पावसाळा असून सुद्धा बघा तिकडे पायात असं चारा नाही, जवळ चारा आपल्या भागामध्ये. ही शेळीची कास बघा मित्रांनो. आता हा काटाचा भाग आहे, काटाच्या भागामध्ये शेळी बघा कशी खाते पाय टाकून.
हे बघा, तर मित्रांनो, असे ठिकठिकाणून त्यांनी ही खरेदी केलेली. म्हणजे जसं की तुम्हाला बोललो की या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण खरेदी कशी चालते हे तुम्हाला बघायला भेटेल. जे सुरुवातीचं जास्त कडप मी तुम्हाला शेळींचा दाखवला, त्या संपूर्ण शेळी त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. त्याच्यानंतर आता दुसरा तिसरा तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. या व्हिडिओमध्ये जंगलात जाऊन खरेदी करतायत, त्याचबरोबर जंगलामध्ये नेमकं शेळ्या काय खातात ते तुम्हाला बघायला भेटतं. हे बघा, आपल्याकडे काटा बाबू आहे, आवीचा पाला आहे तिकडे. आवीचा पाला तर खात नाही शेळी. हे बघा, तो आवीचा पाला आहे, बोरी खाऊ राहिल्या शेळ्या है ना. जो आपल्या भागा बोरी खाऊ राहिल्या शेळ्या बघा तुम्ही बघायला भेटेल. तर मित्रांनो, आपल्या भागामध्ये नीम आहे, सुळबाबूळ आहे, बोरी आहेत, भरपूर वनस्पती आपल्या भागामध्ये खायसाठी असतात. वेलटे असतात, गुडवेल असतो, वसंतचा वेल असतो, भरपूर आपल्या भागामध्ये मित्रांनो शेळींना खायसाठी भरपूर आहेत. मग बऱ्याचदा आपण गिनी घराचा लावतो किंवा मग अजून बऱ्याच प्रकारचा चारा आपण लागवड करत असतो. बघा, शेळीची खायची तुम्ही टेक बघा कशी, म्हणजे किती वरती चारा असला तर पाय टाकून खाऊ शकतो, कारण की शेळीच मोठी मापाची असते म्हणून. हे बघा, काळा बाबूर खाईल, तेला बाबूर खाईल, भरपूर बाबुळाचे प्रकार ते खात असतात. हे बघा मित्रांनो, त्या लोकांचं जे शेळी पालनामध्ये चाराची जे टायमिंग आहे तो खूप जास्त टायमिंग करत असतात. सकाळी शेळ्या सोडत असतात आणि संध्याकाळी अंधार पाड्यास शेळ्या ते घरी घेऊन जात असतात. हे बघा शेळ्या, लाल शेळी पण गाडीमध्ये असणार आहेत, सफेद शेळी गाडीमध्ये असणार आहेत. ह्या बघा, बघा खायचं बघा मित्रांनो. मित्रांनो, ही जागावरची पोझिशन शेळीची तुम्हाला बघायला भेटेल. इथं आल्यानंतर बऱ्याचदा आपल्या नजर शेळी बसत नाही, म्हणून तुम्हाला सांगतो की बाजारात न जाता तुम्ही घरी या. म्हणजे कसं असतं मित्रांनो, जवळपास 10-12 घंटे प्रवासामध्ये शेळी असते, नंतर शेळी खाली उतरते, मग प्रवासामध्ये पोटात काही नसतं, त्याच्यामुळे कसं आपल्याला किंमत लावता येते व्यवस्थित. जर कलाकारी केली शेळींना गोडाचं पाणी वगैरे पाजलं तर तुम्ही काही किंमत लावायला तयार आहे. बऱ्याचदा तुम्ही बाजारामध्ये खरेदीला जात असतात, पण बाजारामध्ये मित्रांनो खालचा माल असतो, वरचा माल हा घरीच विकला जातो. हे बघा, तुम्हाला बघायला भेटेल कशा भागामध्ये शेळ्या काय खाऊ राहिल्या बघा. तरी शेळींची पोझिशन कसं काय बघा तुम्ही, खाली जमीन बघा कशी आहे. आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तिकडचा काय हे तिकडचा जो जंगल आहे तो बघायला भेटतो, त्याचबरोबर तिकडचं शेळीपालन कसं हे बघायला भेटतात, शेळ्या काय खातात हे बघायला भेटतात. म्हणजे एक सोयीस्कर होतो मित्रांनो. म्हणून त्यांना काय म्हटलं, तुम्ही तिकडनं जेव्हा माल आणता ना तिकडची व्हिडिओ आम्हाला टाकत जा, म्हणजे कस्टमरांना समजतं की नेमकं गाडीमध्ये कशा क्वालिटीच्या शेळ्या आहेत, त्याचबरोबर नेमकं म्हणजे खात्या काय शेळ्या तिकडे हे देखील बघायला भेटतं मित्रांनो. एकदम रानटी शेळी, जशी आपली उस्मानाबादी असते, गावरानी असते. बऱ्याचदा तुम्ही म्हणतात की गावरानी शेळींना प्राधान्य द्या, पण मित्रांनो ही देखील गावरानीच शेळी आहे. ही काय कुठल्याही प्रकारची बॉयलरसारखी शेळी नाही, ही पण गावरानीच आहे. फक्त विषय असा आहे, उस्मानाबादी आपली महाराष्ट्राची गावरानी झाली आणि ही गुजरातची गावरानी झाली.
जंगलात फिरणारे काटक शेळी, एकदम गावरान, एकदम पक्की शेळी. काशी बघा तुम्ही शेळींच्या, गाभणी शेळी आहे मित्रांनो. तिसऱ्या तिसऱ्या वेताचं माप आहे मित्रांनो. हे बघा माप कसं आहे, तिसऱ्या चौथ्यामध्ये असेल माप. हे बघा माप दुसऱ्या तिसऱ्यामधलं बघा काशी कशा लागलेल्या आहेत मित्रांनो. अजून या काशी भरपूर लागतील, चालता येणार नाही शेळींना. ज्यावेळेस शेळी दूध आलेल त्यावेळेस शेळीला चालता येणार नाही. अशा प्रत्येक ठिकाणून त्यांनी खरेदी केलेली आहेत. त्याच्यानंतर वाहतूक कशी करतात हे देखील आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला भेटेल. वाहतुकीचे देखील व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेले आहेत, कशी वाहतूक करत असतात मित्रांनो. जवळपास कुठल्याही एका ठिकाणी सगळ्या शेळ्या जमा होत नाही, जवळपास 7-8 दिवस लागतात यांना शेळ्या जमवण्यासाठी, म्हणजे 5-6 दिवस जमवण्यासाठी लागतात आणि 1-2 दिवस लोकल आणि इथे येण्यासाठी. म्हणजे टोटल मित्रांनो नाही काहीतरी 7-8 दिवसाचा त्यांचा हा टोटल प्रवास असतो. हे बघा ज्या शेळ्या ते तुम्हाला बघायला भेटतात, या पहिल्या पहिल्या दुसऱ्या दुसऱ्या त्या शेळ्या तुम्हाला दाखवल्या. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एक वेगवेगळं लोकेशन बघायला भेटेल, एक वेगवेगळी जागा तुम्हाला बघायला भेटेल, कशा जागेमध्ये त्यांनी शेळ्या घेतलेल्या आहेत हे तुम्हाला बघायला भेटेल. म्हणजे याच्यावर तुम्हाला समजेल की शेळ्या एका जागेवरनं खरेदी केलेल्या नाही आहेत, शेळ्या वेगवेगळ्या जागेवरनं खरेदी केलेल्या आहेत मित्रांनो. जवळपास 100-200 किलोमीटर अंतरावरनं फिरून टोटल शेळ्या जमा करत असतात. मग त्या शेळ्या पिकअप लावून ते आणत असतात. बघा तिघी बी बोळ्या शेळ्या आहेत ज्या दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये असतील. आता हे बघा, जसं की तुम्हाला बोललो पिकअप लावून छोटी गाडी लावून, आता ही छोटी गाडी लावून मित्रांनो एका जागेवर शेळ्या जमा करताय. ही शेळी तुम्ही पाहिली होती, तर व्हाईट शेळी, ही लाल शेळी तुम्ही पाहिली होती. आता बघा ही लोकल केली जाते, मग ही लोकल झाल्यानंतर परत मोठी गाडी भरली जाईल. मग आता जेवढा गाडीचा लोड आहे 71 शेळ्या टोटल, प्रत्येक गाडीमध्ये कुठून 10 कुठून 20 अशा खरेदी केलेल्या असतात. मग तशा शेळ्या ह्या एका जागेवर आणून लोड करत असतात. तिकडे देखील तुम्हाला एक माणूस मागे उभा दिसेल जो शेळ्या बसू देणार आणि पिकअपमध्ये देखील. ह्या बघा शेळ्यांची क्वालिटी बघा मित्रांनो, शेळ्या वगैरे एक नंबर क्वालिटी आलेल्या आहेत. बऱ्याच दिवसापासून पावसामुळे थोडं लोकांनी हात दाबला होता, कारण की पाऊस खूप होता. तर आता पाऊस आवरला गेलेला आहे, आता तुम्ही बिंदास खरेदी करू शकतात. पाऊस नाही एवढा आता, म्हणून तुम्हाला खरेदीला काही हरकत नाही आहे. तुम्हाला तिकडे देखील बघायला भेटेल. आता तिकडे पण थोडा पाऊस आवरला गेलेला आहे, जागानुसार तुम्हाला समजेल, नाहीतर तिकडेही खूप पाऊस होता. या बघा दोन शेळ्या बघा, शेळीची शिंगडी बघा, साईज बघा, माप बघा. अरे बघा उतरल्यानंतर परत खायला लय खायचं येड्या शेळींना, एवढं येडे खायचं भरपूर, खायच्या बाबतीमध्ये काहीच टेन्शन नाही. हे बघा असं एका जागेवरती शेळ्या जमा केल्या जात आहेत. तर मित्रांनो आपल्याला याच्यामुळे तिकडचं शेळीपालन समजतं, तिकडची खरेदी कशी चालते हे समजतं. आता कसं असतं, बऱ्याचदा बाजार जर लागला, बाजारामध्ये एका जागेवर खरेदी केला तर तो वेगळा भाग असतो, पण तिकडे बाजारच नाही आहे, तिकडे खेड्यापाडे जाऊन त्यांना हा माल खरेदी करावा लागतो. बघा अशा लोकल केल्यानंतर इकडे शेळ्या जमवत आहे. आता बघा, ही परत दुसरी गाडी आली बघा. ही पण शेळी आपण तिथं पाहिली होती. हे बघा, लाल डागवाल्या तुम्हाला शेळ्या बोललो तुम्ही, ज्यांना शिंगांना लाल डाग आहे. आता विजू भाऊ बघा, नवरात्र त्यांची, त्यांच्या पायात चप्पल नाही आहे. आता बिना चपलीचे मित्रांनो त्यांनी संपूर्ण खरेदी जंगलामध्ये केलेली. यायला कष्ट म्हणावं. तिकडे खाली विजूभाऊ उभे आहेत, त्यांच्या पायात चप्पल नाही. नवरात्र असल्या कारणाने त्यांनी देखील चप्पल वापरणं आता 9 दिवस बंद राहील. ते बघा तिकडे बघा मित्रांनो, माप कसं आणलेलं आहे, एक नंबर माप आहे. मित्रांनो, हे दुधाचं माप आहे खास. दुसऱ्या तिसऱ्या वेतामध्ये शेळ्या असतात ना, तिसऱ्या चौथ्यामध्ये दुसऱ्यामध्ये या दुधाला चांगल्या उतरतात. पहिल्या दुसऱ्यामध्ये थोडा कमी असतात. आता बस तुम्हाला बोललो मी लोकल केल्यानंतर हे बघा आयसर भरली मित्रांनो. तर आयसर ही दुपारची निघालेली बरं, व्हिडिओ मी तुम्हाला संध्याकाळी टाकतोय, तर ही आयसर उद्या सकाळी पोहोचेल, बघू शकता तुम्ही. आता मागे व्हिडिओ काढणारा मयूर आहे. हा संपूर्ण शेळ्या अशा उभ्याच्या उभ्या शेळ्या मित्रांनो घरी आणल्या, एकही शेळी बसू देणार नाही. सगळ्या शेळ्या उभ्या आणाव्या लागतील. जरी गाडीने ब्रेक मारला शेळ्या पडतात लगेच त्याला उचलावं लागतील शेळ्या. बघून घ्या, एक उभा राहतो जागा नाही तशा अशा परिस्थितीत तो एक एक शेळ्या उभ्या करतो. मित्रांनो, खूप कष्ट आहे चिकन आणताना पण. मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचा असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा.